नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बीटपासून हेल्दी पौष्टिक मसालेदार लच्छा पराठा बनवणार आहोत. हा पराठा चवीला खूप छान लागतो. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, ओवा, मीठ, लाल तिखट, हळद, बेसन पीठ, रवा, धने पावडर, गव्हाचं पीठ आणि बीट. बीटची साल काढून घेतली आणि अशा प्रकारे कट केलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. यामध्येच आता लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, थोडंसं पाणी टाकून प्युरी तयार करायची. बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ, 2 चमचे रवा, छोटा चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता, हळद, धने पावडर, ओवा, बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आपण तयार केलेली प्युरी टाकून पीठ मळायचं आहे. लागेल तशी थोडी थोडी करत प्युरी टाकायची आहे, एकाच वेळी जास्त नाही टाकायची. आपल्याला थोडंसं घट्टसरच पीठ मळायचं आहे. मी हाताने व्यवस्थित दाबून अशा प्रकारे पीठ मळून घेतलं. आता मळलेलं पीठ थोडा वेळ मऊ करायचं आणि 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 10 मिनिटानंतर तयार पिठाचा एक गोळा घेतला, त्याला दोन्ही साईडनी कोरडं पीठ लावलं. आता याची आपल्याला एकसारखी चपाती लाटायची आहे. अशा प्रकारे मी थोडीशी पातळ चपाती लाटून घेतली. आता यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि चपातीला सगळीकडे व्यवस्थित तेल लावायचं. तेल लावल्यामुळे पराठा आपला छान मऊ होईल. तेल लावून झाल्यानंतर वरतून कोरडं गव्हाचं पीठ टाकायचं, त्यामुळे पराठ्याचे लेयर्स मोकळे होतील. सगळीकडे मी पीठ टाकून घेतलेलं आहे. आता याचे अशा प्रकारे लेयर्स तयार करायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लेयर्स तयार करून हलक्या हाताने प्रेस करायचं. सर्व चपातीचे मी इथे लेयर्स तयार करून घेतले. आता अशा प्रकारे रोल तयार झालेला आहे. हा रोल आता गोल गोल करत गुंडाळायचा आहे. हलक्या हाताने मी रोल गुंडाळून घेतला. राहिलेला शेवटचा भाग खालच्या साईडने घालायचा आणि थोडंसं गव्हाचं पीठ लावून आता पराठा लाटायचा आहे. पराठा लाटताना हलक्याच हाताने लाटायचा, त्यामुळे लेयर्स दिसतील. पराठा छान भाजला की मग सर्व लेयर्स आपल्याला दिसतात. आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये पराठा लाटायचा. लहान मुले बीट खात नाहीत तर अशा प्रकारे पराठा तुम्ही नाश्त्यासाठी किंवा त्यांना टिफिनसाठी बनवून देऊ शकता. इथे मी अशा प्रकारे एकसारखा पराठा लाटलेला आहे.
आवडीप्रमाणे पराठा लाटून झाला की मग खरपूस असा भाजायचा. तवा गरम झाल्यानंतर तव्याला तेल किंवा तूप लावायचं. आवडीप्रमाणे तेल तूप लावून पराठा भाजायचा. इथे मी तेल लावलेलं आहे. पराठा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि पराठा भाजायचा. वरच्या साईडनी थोड्या वेळाने तेल लावायचं आणि मग पराठा पलटी करायचा. दोन्ही साईडनी आलटून पालटून छान असा खरपूस होईपर्यंत भाजायचा. आवडीप्रमाणे तेल तूप लावायचं. इथे मी दोन्ही साईडनी अशा प्रकारे आलटून पालटून खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता याचे लेयर्स मोकळे झालेले आहेत. आपला पराठा छान असा भाजलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.